नमस्कार, स्वादिष्ट किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण स्वादिष्ट किचनमध्ये मक्याची डाळ बनवणार आहे. त्यासाठी आपण 2 वाट्या मक्याचे दाणे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ 4 तास भिजवून घेतलेली आहे. मक्याचे दाणे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यातलं पाणी पण काढून घेतलं. डाळ पण स्वच्छ धुवून घेतली आणि त्यातलं पण पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण ते मिक्सरमध्ये वाटून घेऊया. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात मक्याचे दाणे आणि थोडी डाळ बरोबर घेऊन वाटून घेऊ. पहिल्या बॅचचे मका आणि डाळ दळून झालेली आहे. आता आपण अशाच प्रकारे सगळी डाळ आणि मका वाटून घेऊ. सगळी डाळ आणि मका वाटून झालेला आहे. तर आता आपण ही डाळ आपण वेगळ्या प्रकारे बनवणार आहे. वेगळा प्रकार म्हणजे आपण सणावाराच्या दिवशी कशी वाटली डाळ बनवतो ती कशी मोकळी मोकळी असते. त्यासाठी आपण इडली पात्रात मुटकुळे करून वाफवून घेणार आहे, म्हणजे आपली डाळ मोकळी मोकळी होईल. त्यासाठी मी फक्त आता मीठ टाकते, बाकीचं नंतर आपण फोडणीमध्ये टाकणार आहे. इडली पात्राच्या ताटलीला आपण तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये असे वाफवायला ठेवू. आपण चाळणीतसुद्धा वाफवू शकतो, दोन दोन ठेवले तरी चालतील, ते वाफले की मोकळे होतात. पात्रातलं पाणी आता चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे डिश ठेवून देऊ. हे ठेवताना मात्र एक काळजी घ्यायची की हे जे छिद्र आहे ते या खालच्या मुटकुळ्याच्या वर यायला पाहिजे, म्हणजे त्यातून वाफ बाहेर जाते आणि आपले मुटकुळे चांगले वाफवले जातात. झाकण लावून आता आपण 15 मिनिटासाठी चांगलं वाफवू घेऊ. 15 मिनिटं झालेले आहेत, आता आपण इडली पात्र उघडून पाहू. आपण बाहेर गार होण्यासाठी काढून घेऊ आणि एका चाळणीमध्ये गार करायला अशा प्रकारे खालची बाजू वर करून ठेवायची, म्हणजे वाफ निघून जाते. वाफवल्यामुळे यातला सगळा पाण्याचा अंश निघून गेलेला आहे. असे मोकळे मोकळे करून घेऊ. इडली पात्रात वाफवल्यामुळे बघा किती छान असं मोकळं मोकळं सारण तयार झालेलं आहे. आता आपण याला फोडणी देणार आहे. कढई चांगली तापलेली आहे, त्यात आपण 2 पळी तेल टाकू. मोहरी, जिरं, मिरची, हिंग, कढीपत्ता, हळद आणि त्यात आपण डाळ आणि मका वाटून घेतलेले सारण.
मक्याचे दाणे गोड होते, त्यामुळे साखरेची चव नाही टाकली तरी चालणार आहे. 2 मिनिटासाठी वाफ येऊ देऊ. छान वाफ आलेली बघा आणि मोकळी मोकळी पण झाली. आता आपण थोडी कोथिंबीर घालू. मक्याची डाळ आपली तयार आहे. आता आपण सर्व करायला घेऊ. थोडी वेगळ्या पद्धतीने केलेली मक्याची डाळ जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.